आज आपण मटन कुर्मा कसा करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, छोटा मीडियम साईजचा उभा चिरून कांदा घेतला आहे, दही, मीठ आणि खोबरं आणि कांदा ह्याचं फक्त वाटण घेतलेलं आहे. आपण धनिया पावडर, हळद, मिरची पावडर, गोडा मसाला, गरम मसाला आणि जिरे वापरणार आहोत. हे पहा, आपण आता मटण फक्त हळद मीठ टाकून 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचे, तेल जास्त टाकायचे आपण. त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित फुलले तर आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. पूर्ण ब्राऊन नाही करायचा आहे, फक्त 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण आता लगेच टोमॅटो ॲड करणार आहोत. आता आपण जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घेतलं होतं ते टाकून घेऊया. ते आपण जास्त नाही घ्यायचं, एकच चमचा ॲड करायचा आहे. आता आपण मसाला टाकल्यावर हे 2 मिनिटं परतून घेऊया आणि यामध्ये आता आपण दही ॲड करूया. एक ते 2 चमचे आपण दही टाकणार आहोत. तुमच्याकडे दह्याच्या ऐवजी जर फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत लगेच. अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा धनिया पावडर आणि 1 चमचा लाल तिखट. थोडंसं चवीपुरतं मीठ. आपण मीठ टाकणार नाही कारण की आपण शिजवताना मीठ टाकलेलं होतं, ते अंदाज घेऊनच तुम्ही यामध्ये मीठ ॲड करू शकता. आता हे 2 मिनटं सगळे एक व्यवस्थित परतून घेऊया मसाल्यामध्ये आपण. तुम्ही बघू शकता आपले मसाले किती व्यवस्थित परतले गेले आहेत, त्याला तेल सगळीकडनं त्यांनी तेल सोडलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मटण ॲड करणार आहोत. आता आपण हे मटण टाकल्यावर हे व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत हलक्या हाताने. आणि तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. आता मी पाणी वेगळं नाही टाकणार आहे, जे शिजवलेलं पाणी आहे तेच ॲड करणार आहे. आपण ह्याला व्यवस्थित एक उकळी काढून घेऊया. हे पहा, व्यवस्थित आता आपलं पाणी आटून घेतलेलं आहे. आपल्याला एवढ्या प्रकारे घट्ट हवा आहे तो, म्हणजे जेणेकरून आपण भातावर सुद्धा आपण खाऊ शकतो. आता हा खाण्यासाठी तयार आहे. आपण आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपला मटण कुर्मा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही त्याबरोबर इंद्रायणी राईस, चपाती किंवा तांदळाची भाकरीबरोबर तो तुम्हाला हवा त्याच्याबरोबर तुम्ही तो खाऊ शकता.